मला दोन अ, गोष्टी होते. एक ते गणपतीची शुभेच्छा द्यायला मी आलो होतो. दुसरा अ, जे परवा जे आज ईद मिलादुन नबी आहे आणि परवा जे त्यांचा जुलूस निघणार आहे, तो स्पेशल सी पी देवेंद्र भारती साहेब इथे होता. त्याच्यासोबत ते अ, उद्या गणपतीच्या मिरवणूक नंतर जे परमिशनचे पाहिजे लोकांना पोलिसने करावं पाहिजे, त्याच्यासाठी मी इथे आलो होतो.
तर अ, विशेष एक चर्चा सुरू आहे की तुम्ही यायच्या अवघ्या दोन मिनिटानंतर अजित पवारही दाखल झाले, की तुम्ही कुठेतरी महायुतीसोबत जाण्याची शक्यता आहे.
राजकीय चर्चा सुद्धा होती.
मी काँग्रेसमध्ये अ, काल होतो, आज आहेत ना, पण उद्या पण राहील. मी बॉर्न काँग्रेसमॅन आहेत आणि राहुल गांधीच्या नेतृत्वाखाली आम्ही सगळं काम करत आहोत आणि काम करणार.
अजित पवार यांच्या आधी अवघं काही मिनिटं तुम्ही पोहोचला होता, त्यामुळे अशी एक चर्चा आहे की Amin Patel यांनी ऐन गणपतीत टायमिंग साधलंय.
मी तुम्हाला सांगितले, दोन गोष्टीसाठी मी आलो होतो साहेबांना, डेप्युटी चीफ मिनिस्टरला भेटायला. दोन गोष्टी बोलणी झाली, देवेंद्र भारती साहेब बरोबर बोलणी झाली. त्यांना स्वतः अ, उपमुख्यमंत्रीने त्यांना सांगितलेलं आहे की जे परवा मिरवणूक आहे, ईद मिलादुन नबीचा जुलूस आहे, त्याच्यासाठी कॉ- जे कॉपरेशन पाहिजे, ते कॉपरेशन पाहिजे, ते त्यांना द्यावं असं त्यांनी सांगितलं.
सर, कोल्हापुरातून एक माहिती समोर येते की एका गावाने असं ठरवलं होतं की अ, अल्पसंख्याक समाजाची मतदान नोंदणी जी आहे ती यंदा करून घेऊ नका असं ग्रामपंचायतीने ठरवलं होतं. पुढारींनी ही बातमी लावून धरली. त्याच्यानंतर ह्या संपूर्ण ग्रामपंचायतीने माफी मागितली. प्रत्येक वेळी देशाचं राजकारण केलं जातं, कसं बघतं त्या सर, खरं तर आज ईद आहे, उद्या अनंत चतुर्दशी आहे आणि हे संपूर्ण निवडणुकीचं वर्ष आहे.
यावेळी इलेक्शन पाहिजे.
काय यंदा मन्नत असेल, काय मागण्यात आलेलं आहे?
बघा, असं आहे की आज ईद मिलादुन नबी आहे. सर्वप्रथम तुमच्या सर्वांच्या ह्याच्या वतीने मी ए, जे संपूर्ण देशामध्ये ईद मिलादुन नबीची शुभेच्छा देतो मी. आणि हे तेव्हार येतात, हे आमची देशाच्या कल्चर आहे. ईद असो, दिवाळी असो, गणपती असो, होळी असो, ईद मिलादुन नबी असो, ह्याच्यामध्ये ते आमच्या सर्वांचा कल्चर आहे, ते एकत्र म्हणून सगळं सण साजरा करायचा.
तर वरळीमध्ये आदित्य ठाकरे विरोधात आता स्वतः संदीप देशपांडेसाठी राज ठाकरे सुद्धा मैदानात उतरत आहेत. महाविकास आघाडीला आव्हान असेल राज ठाकरे वरळीमधून आल्यानंतर?
महाविकास आघाडी सक्षम आहे सगळ्या चुनौतीला फेस करायला. आणि मी तुम्हाला सांगतो की उद्या इलेक्शन झाले तर आमची तयारी आहे.
लाडकी बहीण योजना खूप प्रसिद्ध.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.